श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, आज हा संदेश तुझ्यापर्यंत येणे योगायोग नाही, तर देवाने घडवलेला एक खूप मोठा एका योजनेचा भाग आहे. तू हे ऐकावे आणि तू तुझ्या भक्तीत तल्लीन असावे अशी देव तुला आज्ञा करतात. पुढील शेवटपर्यंत तू जर हा संदेश ऐकल्यास तुला या चोवीस तासात आनंदाची बातमी नाही मिळाली तर सांग. बाळा, शेवटपर्यंत याला ऐकून घे, कारण हे तुझ्याच कल्याणासाठी आहे. बाळा, जेव्हा देव येतात तेव्हा सर्व काही अंधकार नाहीसा होतो आणि देवाचे आशीर्वाद तुझ्या आयुष्यात येऊन तुला सुखद अनुभव मिळू लागतात. कधीही चिंता करू नका, कारण ती व्यर्थ आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाचे नामस्मरण करून देवाला आठवता तेव्हा सर्व काही तुमच्या दिशेने शुभ घडते. त्या शुभाला प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काहीही करण्याची आवश्यकता नाही, कारण देव तुमच्यासाठी ते आशीर्वाद पाठवत आहे ज्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. देव आज तुम्हाला सांगत आहेत की आज रात्री मी तुमच्यासोबत असा चमत्कार करेन ज्याची तू तुझ्या आयुष्यात कधी कल्पनाही केली नसेल. पण झोपायच्या आधी आज तू माझ्या नामाचे स्मरण कर आणि चमत्कार बघण्यासाठी तयार हो, कारण पुढील काही क्षणात देखील तुझ्यासोबत तो चमत्कार घडू शकतो. आज रात्री शांतपणे चिंतामुक्त झोपा, कारण आज रात्री देव तुमच्या आयुष्यात चमत्कार करणार आहे. देवाची चमत्कार अनुभवायला आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही भाग्यशाली व्हाल. देव आज तुमच्यासाठी ते द्वार उघडत आहेत. देव तुम्हाला आज सांगत आहे की तुम्ही आयुष्यात किती पुढे आला आहात याचे कौतुक करण्यासाठी थोडा वेळ घ्या, कारण तुम्ही खूप काही पार करून इथपर्यंत आला आहात. खूप काही कठीण तुम्ही मागे सोडले आहे. तुम्ही या आयुष्यात खूप काही प्राप्तही केले आहे. त्यासाठी थोडा वेळ काढा आणि आपल्या आयुष्यात तुम्ही काय कमावले आहे याकडे आज थोडे लक्ष पुरवा. थोडा वेळ द्या की तुम्ही काय काय कमावले आहे. तुम्ही ते नाते कमावले आहे, तुम्ही तो आनंद कमावला आहे, तुम्ही ते आनंद कमावले आहेत, तुम्ही ते सर्व काही कार्य कमावले आहे जे तुम्हाला हवे होते. आज तुम्ही त्या संपत्तीचे मालक आहात जे तुम्हाला हवे होते. आज तुम्ही सुखाची निद्रा घेणार आहात, कारण आज तुम्ही तुमच्या हक्काच्या घरात आहात, कारण तुम्ही कष्ट करून ते सर्व काही मिळवले आहे. देवाची साथ तुम्हाला प्रत्येक क्षणाला प्राप्त झाली आहे आणि तुम्ही आज कुठल्याही क्षणाला त्या गोष्टींपासून वंचित नाही. म्हणूनच देवाचे आशीर्वादित तुम्ही बाळ आहात. तेव्हा देवाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमची अधिक प्रगती, उन्नती होणार आहे हे विसरू नका. देव म्हणतात, बाळा, स्वतःच्या मागील आयुष्यात डोकावून पहा की तू आज कुठे आहेस. तू बरेच अंतर पार केले आहे आणि शिकत राहिलात, त्यामुळे तुझी प्रगतीही झाली आहे. तू जे काही प्राप्त करण्यासाठी जे काही धडे शिकले आहेत ते तुझ्या समोर आहेत आणि तू खूप काही मिळवले आहे. बाळा, स्वतःला कमजोर मानू नकोस, कारण तुझ्यात ते सर्व काही कौशल्य आहे, कारण देवाने तुला आशीर्वादित बाळ ठरवले आहे. म्हणूनच हा दिव्य तेजस्वी संदेश तू ऐकत आहेस. तू या क्षणालाही जिंकला आहेस, कारण तू माझा हा पवित्र संदेश ऐकत आहेस. आध्यात्मिक संदेश तेच ऐकू शकतात ज्यात त्यांना अध्यात्मात रुची आहे. म्हणूनच तुझी निवड करून हा संदेश मी तुझ्यापर्यंत दिला आहे. बाळा, तू कौतुकास्पद आहेस, कारण तू ते सर्व काही जिंकले आहेस. ते नातेही तू जिंकले आहेस. त्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि काही सुसंवाद तुझे सुरू आहेत, त्यामुळेच तू जिंकला आहेस. बाळा, सर्व काही इथेच उरणार आहे, जाणार आहे ते चांगले कर्म, सोबत तुमच्या आणि भगवंताचे नाम. तेव्हा काहीही तुम्हाला आयुष्यभर कमी पडणार नाही याची खात्री तुमचा देव तुम्हाला देत आहे. आज तुमचा देव तुमच्यापर्यंत येण्याचे कारणही तसेच आहे. तुम्हाला मजबूत बनवणे आणि तुम्हाला अधिक खूप काही पुढे नेणे हे देवाचे ध्येय आहे. देवाला तुम्हाला खूप काही द्यायचे आहे, तो आनंद द्यायचे आहे, तुमच्या वाटेवर अधिक आनंद पसरवायचा आहे, तुमच्या मुखावर तो आनंद पाहायचा आहे. म्हणूनच देव आज तुमच्यापर्यंत आले आहेत. देव म्हणतात, बाळा, मला तुझी प्रगती हवी आहे आणि तू त्याच मार्गावर चालत आहे, यात मला आनंद आहे. तू जेव्हा प्रगतीच्या मार्गावर चालतोस तेव्हा तू कुठल्याही गैरमार्गाचा वापर करत नाहीस, हे सर्वात चांगले आहे. तू तुझ्या जुन्या आसक्ती वाटून घेऊ नको. बदलताना संभावनेने स्वीकारा आणि तुमच्या मार्गात कोणतीही कर्तव्ये देवी स्वातंत्र्याच्या भावनेने पार पाडा. जर देव आज देव काही आज्ञा करत आहेत तर देवाच्या आज्ञेचे पालन करा. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा. विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा. देव म्हणतो, जर का तुम्ही विश्वासाने माझ्या आज्ञेचे पालन केले तर तुम्हाला आयुष्यात दुःख, चिंता, भीती कधीही स्पर्श करणार नाही, कारण मी तुझा देव आहे. तुझ्यासाठी मी ते सर्व घडवणार आहे ज्याची तुला इच्छा आहे, अपेक्षा आहे. तुझे ते नाते कधीही तुझ्यापासून दूर जाणार नाही, कारण देवाने तुला आता आशीर्वादित बाळ ठरवले आहे. कशाचीही भीती बाळगू नका. कोणाचाही द्वेष न करणे, सर्वांना प्रेम देणे, भगवंताचे प्रेम अनुभवणे, प्रत्येकामध्ये त्यांची उपस्थिती पाहणे आणि आपल्या चैतन्याच्या मंदिरात त्यांच्या निरंतर उपस्थितीची केवळ एक इच्छा असणे हा या जगात जगण्याचा मार्ग आहे. तो मी तुला दिला आहे. बाळा, विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुम्ही पुढे जाता आणि ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असता तेव्हा ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाईल आणि तुमच्यासाठी ते आशीर्वाद चमत्कार घडून येतील. ते स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा, कारण कधीही तुम्ही मागे राहावे असे मी इच्छा ठेवत नाही. देव म्हणतात, तू जे जे कर्म करतोस ते मी सर्व काही पाहत आहे आणि तू जे काही चांगले कर्म करून माझ्या चरणी सोपत आहेस तेही मी पाहत आहे. दैवी इच्छेनुसार आपण आपली भूमिका चोख बजावू शकू इतके चांगले कलाकार होईपर्यंत आपण जीवनाच्या या रंगमंचावर पुन्हा पुन्हा दिसणार आहात. तेव्हा ते सर्व काही करा जे तुम्हाला हवे आहे. तुम्हाला जे कार्य आवडते ते करत चला, कारण त्यात तुमची प्रगती निश्चित आहे. जेव्हा देव तुम्हाला काही काम सोपवतात त्या कामात ती प्रगती साध्य करण्यासाठी ते प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्नांनी परमेश्वर हे तुम्ही जाणता. मग देव तुम्हाला म्हणेल, तुम्हाला आता बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली आहे, तुम्ही तुमची भूमिका बजावली आहे आणि चांगले वागले आहात, त्याची हिंमत गाजवली आहे, तर तुम्ही आता ते बक्षीस पात्र आहात आणि तुम्हाला ते मोठे बक्षीस दिल्या जाईल, तुम्हाला ते मोठे यश दिल्या जाईल. तुम्ही जर हे प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा आणि ते बक्षीस स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा. देव तुमच्यासाठी ते बक्षीस पाठवत आहेत. जर तुम्हाला ते हवे आहे तर होय देवा, मी ते स्वीकार करतो, येणारे आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देवाचे आशीर्वाद, चमत्कार अनंत बाजूने तुमच्याकडे येत आहेत, त्यांना स्वीकार करा. आनंदी राहा. आनंदी राहिल्याने तुम्ही इतरत्र आनंद पसरवाल आणि आनंदच वाटाल. म्हणून देव म्हणतात, बाळा आनंदी राहा, तुझ्या मुखावर मी तो आनंद पाहू इच्छितो.
आज तुला काहीतरी भेटवस्तूही प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहा. तुमच्या कर्मात तुमचे अधिक मन रमवा, त्यामुळे तुम्ही अधिक सुख संपन्नता आकर्षित कराल. तुम्हाला आरोग्याची प्राप्ती होणार आहे, कारण खूप काही आरोग्याच्या समस्या असताना तुम्ही ते कर्म करू शकणार नाही. म्हणून आता देव तुम्हाला आरोग्याची प्राप्तीही देणार आहेत. त्यासाठी सज्ज व्हा आणि आरोग्य मिळवण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. माझा देव महान असे टाईप करा. स्वामी माऊलीचा हा संदेश दिव्य पवित्र आहे. जिथे जो कोणी स्वामी भक्त हा ऐकेल त्याचे मन पवित्र होईल, त्याची ऊर्जा वाढेल आणि स्वामी भक्तीत मन रंगेल. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि प्रगती देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.